हा एक कलेढोण गावातील यल्लमा देवीची यात्रा आहे. आज या व्हिडिओमध्ये यात्रेमध्ये नवीन नवीन बघायला काय आहे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये आज दाखवणार आहोत. तर चला मित्रांनो, तर तुम्हाला मी यात्रेमध्ये काय काय बघायला आहे तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, यात्रेला गर्दी थोडीशी कमी आहे. ऊन असल्यामुळं थोडंसं माणसं यायला उशीर होतो जरा. तर आत्ता दुपारचे बारा वाजलेत. कडाक्याचं ऊन असल्यामुळे जरा यात्रेला गर्दी कमी आहे. गावाकडची यात्रा असल्यामुळे दोन नंतरच लोक येतात यात्रेला. दोन नंतर ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत खूप गर्दी असते यात्रेला. आमच्या गावामध्ये यल्लमा देवीचे दोन मंदिर आहेत. एक या बाजूला आहे आणि एक या बाजूला आहे. तुम्हाला दिसतंय का नाही व्हिडिओमध्ये मला माहीत नाही, पण तुम्हाला मी नंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हा जो कीच आहे, या किचामध्ये या किचामध्ये देव या अंगारातून निघून जातेत. तर इथं चार वाजता ह्या देवाचा कार्यक्रम होणार आहे. म्हणजेच हे जे समोर तुम्हाला दिसतंय ना, ते एक यल्लमा देवीचं मंदिर आहे. ह्या यल्लमा देवीचा हा कीच आहे आणि दुसऱ्या मंदिराचा जो कीच आहे, हा मंदिराचा जो कीच आहे तो पलीकडच्या साला कीच आहे. ते तुम्हाला मी नंतर तुम्हाला दाखवणार आहे.
तर जसं जसं टायमिंग जवळ लागलंय तसं तसं पब्लिक लागलंय वाढायला. आहे का?
यात्रेत फिरत असताना गणू नावाचा मित्र भेटला. मग काय दोघांनी बर्फाचा गोळा खायचं नियोजन केलं. काकांनी दोन बाटल्यातल्या पिचकाऱ्या मारून पांढऱ्या बर्फाचा लाल बर्फ केला. कडाक्याच्या गरमीत गण्याचा आत्मा थंड केला.
त्याचबरोबर वाजंत्री तयारीत राहा, सर्व रस्त्याने येणारी जी वाहने आहेत, रस्त्याने उभे राहिलेले सगळे वाहने काढायचे. गर्दीचा.
तर मित्रांनो, याच्यामध्ये शेणकुड टाकून त्याचा विस्तू तयार केलेला आहे बघा. याच्यातून देव चालत जाणार आहे जरा वेळानं. आत्ता वाजले संध्याकाळच्या साडेपाच. जराच वेळानं कार्यक्रम चालू होणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.